नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता. राहुल नार्वेकर यांना प्रकाश आंबेडकरांचा मोठा सल्ला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. येत्या दहा जानेवारी विधानसभा अध्यक्ष आमदार अपात्र प्रकरणावर निर्णय देता येणार आहेत. दहा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता हा निर्णय देण्यात येणार आहे. त्या दिवशी शिंदे सरकार जाणार की राहणार हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. असं असतानाच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक मोठं विधान करून खळबळ उडून दिली आहे. आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निर्णय यायला अवघे अठ्ठेचाळीस तास उरले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय देतात याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. नार्वेकर यांच्या निर्णयाआधीच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोठं विधान केलं आहे. ठाकरे गटाला धक्का बसेल असं हे आंबेडकर यांचं विधान आहे. त्यामुळे आता ठाकरे गट काय प्रतिक्रिया देतो आणि नार्वेकर हे आंबेडकर यांचा सल्ला मानणार का असा सवाल केला जात आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आज मीडियाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर विचारण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी माजी लोकसभा अध्यक्ष सोमनाथ चटर्जी यांच्याबाबत घडलेला एक प्रसंग सांगून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मोठा सल्ला दिला आहे. राहुल नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाला डिफाय केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, मी निर्णय देत नाही, काय करायचं ते करा, असा सल्लाच प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिला आहे. विधानसभा अध्यक्ष हे सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येत नाहीत, तेव्हा नार्वेकरांनी सरळ कोर्टाला सांगावं निर्णय देत नाही, काय करायचं ते करा, कायद्याचं राज्य चाललं पाहिजे हे बरोबर आहे, असं ते म्हणाले. तसेच राहुल नार्वेकर निर्णय देत नाही हे अत्यंत चुकीचे आहे हे मी मानतो, पण राहुल नार्वेकर स्पीकर्स म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतर्गत येत नाहीत. सुप्रीम कोर्ट स्पीकरला ताब्यात घेऊन पाहत आहेत. या निमित्ताने स्पीकर्स म्हणून नार्वेकर यांनी सांगितलं पाहिजे निर्णय देणार नाहीत, मला जेव्हा निर्णय द्यायचा तेव्हा देईन, असंही आंबेडकर म्हणाले. स्पीकरला सामान्य माणूस करण्याचा सुप्रीम कोर्टाचा मार्ग संवैधानिक नाही. स्पीकर्स हा कोर्टाच्या अंडर येऊ शकत नाही. सोमनाथ चटर्जी लोकसभेचे अध्यक्ष असतानाच त्यांना सर्वोच्च न्यायालयाने नोटीस पाठवली होती, तेव्हा चटर्जी यांनी उलटा जबाब दिला होता. आंबेडकर यांचा हा सल्ला नार्वेकरांनी मानल्यास त्यांचा सर्वाधिक फटका ठाकरे गटाला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.